मराठा आरक्षणासाठी आज विशेष अधिवेशन बोलावलं. यामध्ये मराठा समाजाला दहा टक्के आरक्षणाचा प्रस्ताव आला. याबाबत उल्हास बापट यांनी कायदेशीर बाजू सांगितली आहे. नेमकं काय म्हणाले ते बघूयात सविस्तर.
आणि आरक्षण जे आहे ते अपवाद आहे. हायकोर्टाने ते कसं मान्य केल्याचं मला नेहमीच आश्चर्य वाटत आलेलं आहे. मागास आयोग पाहिजे, त्यांनी मागास ठरवलं पाहिजे. कायदेमंडळातलं आरक्षण आहे ते दहा वर्षापुरतंच असतं आणि मग घटना दुरुस्ती करून ते वाढवावं लागतं. आता ते वाढवत वाढवत आता दोन हजार तीस सालापर्यंत नेलेलं आहे, म्हणजे विधानसभा, लोकसभा वगैरे इथलं आरक्षण. दुसरं आरक्षण शैक्षणिक आणि नोकऱ्यांमधलं आहे, ते आरक्षण पंधरा सोळा कलमाखाली दिलं जातं. आता हे जे आरक्षण दिलं जातं याबद्दल बोलताना कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमध्ये आंबेडकरांनी जे भाषण केलं त्यात ते असे म्हणाले की इक्वालिटीचा अधिकार, समानतेचा अधिकार जो आहे तो मूलभूत अधिकार आहे चौदाव्या कलमाखाली, आणि आरक्षण जे आहे ते अपवाद आहे. ज्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय झाला, जे मागास राहिले त्यांना समाजाच्या पातळीवर आणण्याकरता हे दिलेलं आहे, पण तो अपवाद आहे आणि अपवाद हा नियमापेक्षा मोठा असू शकत नाही आणि त्यामुळे आरक्षण पन्नास टक्क्याहून जास्त देता येत नाही, हे स्वच्छ केलेलं होतं. आता हाच मुद्दा इंद्र साहनी केसमध्ये ब्याण्णव साली नऊ जजेसनी एकमताने मान्य केला. त्यामुळे गेले तीस वर्ष भारतामध्ये हा नियम आहे की आरक्षण पन्नास टक्क्याच्या वर देता येत नाही. आता हे बदलायचं असेल तर नऊपेक्षा जास्त म्हणजे अकरा जजेसचं बेंच तयार करून हा निर्णय बदलावा लागेल. ते काही नियर फ्युचरमध्ये मला अजिबात तसं दिसत नाही. दुसरं असं की आत्ताच जो सुप्रीम कोर्टाने पाच जजेसनी निर्णय दिला महाराष्ट्राच्या बाबतीत, त्यात त्यांनी ट्रिपल टेस्टचा उल्लेख केला आहे आणि ट्रिपल टेस्टचा अर्थ मागास आयोग पाहिजे, त्यांनी मागास ठरवलं पाहिजे, एम्पिरिकल डेटा पाहिजे जो कंटेम्परेनियस पाहिजे म्हणजे आत्ताचा पाहिजे, आणि पन्नास टक्क्याच्या वर नेता येणार नाही, हे पुन्हा सुप्रीम कोर्टाने सांगितलं. आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की फडणीसांनी आधी सोळा टक्के दिलं, ते बारा तेरा टक्क्यावर कमी केलं हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने रद्द केलं. हायकोर्टाने ते कसं मान्य केलं याचं मला नेहमीच आश्चर्य वाटत आलेलं आहे, कारण एकशे एक्केचाळीस कलमाखाली सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय असतो तो हायकोर्टवर बंधनकारक असतो. त्यामुळे सुप्रीम कोर्ट जर का म्हणत असेल पन्नास टक्क्याच्यावर देता येणार नाही तर हायकोर्टाला तो निर्णय बदलता येत नाही, हा पहिला भाग. आता आत्ताचं जे हे यांनी केलेलं आहे त्याचं तुम्हाला त्यांनी असं म्हटलं आहे, त्याचं टायटल असं आहे, maharashtra राज्य सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्गाकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस. आणि त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की मराठा हा सोशली अँड एज्युकेशनली बॅकवर्ड आहे, त्याला आरक्षणाची गरज आहे, दहा टक्के आरक्षण त्याला द्यावं, इतर आरक्षणावर त्याचा परिणाम होऊ नये, आणि उन्नत आणि प्रगत गट जो आहे म्हणजे त्याला आम्ही इंग्लिशमध्ये क्रिमी लेअर म्हणतो, त्याला काढावा. आता तुमच्या लक्षात येईल की त्यांनी जे निष्कर्ष काढलेत त्यातले ते निष्कर्ष बरोबर आहेत की शिक्षण पातळी कमी आहे, आर्थिकदृष्ट्या मराठा मागास आहेत, चौऱ्याऐंशी टक्के मागास आहेत आणि सोळा टक्के उन्नत आहेत, मग ते त्यांना काढून टाकावं लागेल. त्यांनी असं म्हटलं की मराठा समाजाला कमी लेखलं जातं. आता हा वादग्रस्त मुद्दा आहे. म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला कमी लेखलं जातं हे मान्य झालेलं आहे, पण मराठा समाज हा मान्य असलेला गट आहे, तो त्याला समाजात कमी लेखलं जातं हे मान्य होण्यासारखं नाही. आणि त्यांनी जी उदाहरणं दिली आहेत की पन्नास टक्क्याच्या वरचं, म्हणजे या आयोगाने, जे शुक्रे आयोग आहे त्यांनी जे दिलं आहे की बिहारमध्ये गेल्या वर्षी कायदा केला आहे किंवा तमिळनाडूमध्ये एकोणसत्तर टक्के आरक्षण आहे, तर एखाद्या इतक्या मोठ्या व्यक्तीने अशा तऱ्हेची चुकीची उदाहरणं देणं हे सुद्धा माझ्या मते फार मोठं आपण लक्षात घ्यायला पाहिजे गोष्ट. तमिळनाडूमध्ये जे आरक्षण दिलेलं आहे त्याचं कारण तो जो कायदा आहे तमिळनाडूचा तो नव्या शेड्यूलमध्ये टाकलेला आहे आणि नव्या शेड्यूलमध्ये जर का कुठला कायदा टाकला तर त्या त्याला मूलभूत अधिकारांवर तो अतिक्रमण करतो म्हणून चॅलेंज करता येत नाही. त्यामुळे इक्वालिटीच्या अधिकारावर हे आरक्षण चॅलेंज होऊ शकत नाही आहे. आता लक्षात घ्या की नवव्या शेड्यूलमध्ये काही टाकायचं असेल तर घटना दुरुस्ती करावी लागते. नववं शेड्यूल या घटनेचा भाग आहे, म्हणजे पार्लमेंटकडे गेलं ते टू थर्ड्स मेजॉरिटीने, maharashtra शासनाच्या हातातच नाही आहे. तेव्हा हे उदाहरण त्यांनी का दिलं आहे हे मला कळत नाही आहे. आणि प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन तर बरोबर आहे, प्रोटेक्टिव्ह डिस्क्रिमिनेशन खाली सगळीच आरक्षणं दिली जातात. आता प्रश्न असा आहे की तुम्ही म्हणता की सोशली आणि एज्युकेशनली मराठा मागास आहेत, मग ओबीसी काय आहेत? त्यांचं डेफिनेशन तेच आहे, सोशली आणि एज्युकेशनली ते मागास आहेत, त्यामुळे त्यांना या पन्नास टक्क्यामध्येच घालावं लागेल. तर ते सुप्रीम कोर्टात टिकायची मला शक्यता दिसते. कारण सुप्रीम कोर्टाने मागच्या ह्याच्यात जे म्हटलेलं आहे इंद्रसानीमध्ये की अपवादात्मक परिस्थिती, इथे कुठलीही अपवादात्मक परिस्थिती मराठा भाषे कम्युनिटीमध्ये नाही आहे. राजकीय नेत्यांनी सामंजस्य दाखवून पन्नास टक्के जर का आरक्षण आहे तर त्याच्यामध्ये सगळ्यांना कसं वाटून घेता येईल हे बघायला पाहिजे. यामध्ये थोडी मतांचं राजकारण जास्त होत आहे आणि त्या ठिकाणी राजकीय परिपक्वता थोडी मला कमी दिसतीये. हे पन्नास टक्क्यामध्ये त्यांना घ्यावं लागेल असं मला दिसतंय. वेगळा प्रवर्ग केला तरी तो पन्नास टक्क्यात घालावा लागेल, हा महत्त्वाचा भाग आहे. आणि तुम्ही एक लक्षात घ्या की एकदा जर का ते maharashtraत मान्य केलं तर गुजरात, राजस्थान, हिमाचल प्रदेश सगळीकडेच ही मागणी आहे, म्हणजे ते सबंध भारतभर पसरेल हे लोन. तेव्हा सुप्रीम कोर्ट हे मान्य करेल असं मला वाटत नाही. शिवाय यांना दहा टक्के दिलं तर धनगरांना पाच टक्के मागतायत, मुसलमानांना पाच टक्के मागतायत, म्हणजे हे